shree swami samarth. स्वामींची कृपा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. shree swami samarth maharaj एक अशी दिव्य व्यक्ती ज्यांनी आपल्या चमत्कारांनी आणि भक्तीसह सर्वांना आकर्षित केले. आज आपण त्यांच्या एका प्रसंगाबद्दल जाणून घेणार आहोत. एकदा एका गावात एक गरीब कुटुंब राहत होते. त्यांच्याकडे रोजचे जेवण पण मिळत नव्हते. घरात भी भीती आणि चिंता पसरलेली होती. त्या गावात स्वामी समर्थ आले आणि त्या कुटुंबाच्या घराजवळ उभे राहिले. तेव्हा त्यांनी पाहिले की घरात लोक दुःखी आहेत. स्वामी समर्थांनी समर्थ हसत म्हणाले, बाळा, काळजी करू नकोस. देवाने सर्वांचा सर्वांना आधार देण्याचं काम घेतलं आहे. मग काय झाले? स्वामी समर्थांनी आपल्या चमत्काराने त्या घरात अन्नाची व्यवस्था केली. गरीब कुटुंबाला तातडीने जेवण मिळाले आणि त्यांच्या मनात शांती आली आणि एक समाधान मिळाले. स्वामी समर्थ नेहमी सांगत असतात, भक्ती करा, धर्म पाळा आणि देवावर पूर्ण श्रद्धा ठेवा. संसारातील सर्व दु दुःख नष्ट होतील. आजही स्वामी समर्थांची भक्ती लोकांच्या हृदयात जिवंत आहे. त्यांचे प्रसंग आपल्याला शिकवतात की जेव्हा आपल्याला संकट येते तेव्हा श्रद्धा आणि भक्ती हीच खरी ताकद आहे. हे आपण एक या कथेमधून शिकणार आहोत. या कथेचा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने जीवनात संकटे सोपी होतात आणि मनाला शांती मिळते. भक्ती आणि श्रद्धा ठेवून आपणही आयुष्यात यश आणि सुख मिळवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा shree swami samarth. धन्यवाद.